जर तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तर तुम्हाला आता कोणते बँक पासबुक इथे चालणार नाही. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, तर या तारखेला जे काही पंधराशे रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत, तर ते कोणत्या बँक खात्यात जमा होणार आहेत, त्यानंतर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर लाडक्या बहीण योजनेचे नारी शक्ती ॲप्लिकेशनच्याद्वारे त्यांचे ऑनलाईन फॉर्म भरणे इथं सुरू झालेले आहेत. तर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे, तर त्या तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे. जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुम्ही पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड इथं अपलोड करू शकता. त्यानंतर जन्म प्रमाणपत्र किंवा आदिवास नसेल तर त्यामध्ये रेशन कार्ड, वोटर कार्ड किंवा तुमचं जे काही इथं टी सी आहे, त्यानंतर जन्म प्रमाणपत्र असे जे काही चार डॉक्युमेंट्स तुम्ही तिथं लावू शकता. तर इथं महत्त्वाचं म महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमच्या ज्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तेच पासबुक तुम्हाला आता द्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तात्काळ डी बी टी करून जुलैच्या अखेर किंवा ऑगस्टच्या नोंदणी झाली तर ऑगस्टमध्ये जुलै ऑगस्टचे पैसे जे काही तुम्हाला तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर त्यामध्ये कोणत्या कोणत्या बँक आहे तर तुम्ही ते स्क्रीनवरती बघू शकता. त्यानंतर या बँकेची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. या बँकेच्या यादीमध्ये तुमची बँक कोणती आहे ते सुद्धा चेक करू शकता. त्यानंतर घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या आधारला तुमची बँक लिंक आहे, तेच बँक पासबुक तुम्हाला आता इथं द्यायचं आहे, तरच तुमच्या बँक खात्यात इथं पैसे जमा होणार आहे, अन्यथा एकही रुपया तुमच्या बँक खात्यात इथं जमा होणार नाही. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जे काही इथं निधी उपलब्ध करण्याची जी काही मागणी इथं करण्यात आलेली आहे, तर त्यामध्ये पंचवीस हजार कोटी रुपयाची जे काही लाडकी बहीण योजनेसाठी मागणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, नारी शक्ती दूत ॲप जर तुमच्या मोबाईलमध्ये वर्क करत नसेल तर तिचं अपडेट व्हर्जन आलेलं आहे, तर लवकरात लवकर प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही तुमचं व्हर्जन अपडेट करून घ्या व फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे त्यानंतर डिटेलमध्ये व्हिडिओ, त्यानंतर त्याचे जे काही नवीन जी आर आलेले आहेत, तर माझा लाडका भाऊ याचासुद्धा जी आर आलेले आहेत, तर त्यामध्ये तरुणांना दहा हजार रुपये इथं मिळत आहे. त्यानंतर महिलांसाठी सुद्धा अन्नपूर्णा योजना आलेली आहे, तर त्यामध्ये वर्षाला तीन गॅस सिलेंडर तुम्हाला आता मोफत मिळणार आहे. तर या सो सर्व योजनेबद्दल नोंदणी, त्यानंतर फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. अधिक माहितीसाठी व अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी योजनेबद्दल संपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.